महाराष्ट्रातील बहुतांश शिवभोजन चालकांनी मंगळवारला मुंबई येथे धडक दिली. यामध्ये बहुतांश शिवभोजन चालकांनी राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार, नामदार एकनाथराव शिंदे तथा अन्न व नागरी पुरवठा मंत्री नामदार छगनराव भुजबळ यांची भेट घेऊन त्यांना शिवभोजन चालकांचे रखडलेले बिल देयके संदर्भात निवेदन सादर करण्यात आले. यावेळी मागील 9 ते 10 महिन्यापासून महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यातील शिवभोजन चालकांचे बिल देयके प्रलंबित असून त्या संदर्भात नामदार अजितदादा पवार, नामदार एकनाथराव शिंदे, नामदार छगनराव भुजबळ यांना बहुतांश जिल्ह्यातील जिल्हाध्यक्ष तथा शिवभोजन चालकांनी निवेदन दिली. यावेळी अजितदादा पवार, एकनाथराव शिंदे व नामदार भुजबळ यांनी आपली देयके लवकरच अदा करण्याचे आश्वासन यावेळी सर्व निवेदनकर्त्यांना दिले.